Ambernath मधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर गोळीबार करणारा हल्लेखोर जितेंद्र पवार यानं मला शोधणाऱ्याला 1 लाख रुपये बक्षीस अशी फेसबुक स्टोरी ठेवत पोलिसांना खुलं आव्हान दिलंय. त्यामुळे आता पोलीस त्याला कधी पकडतात याकडे अंबरनाथकरांचं लक्ष लागलंय. जितेंद्र पवार यानं सोमवारी Ambernath मधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर दिवसाढवळ्या 2 गोळ्या झाडल्या होत्या. त्यानंतर जितेंद्र पवार हा पसार झाला असून त्यानं गुन्ह्यात वापरलेली दुचाकी मात्र पोलिसांनी हस्तगत केली आहे. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी 4 पथकं रवाना केलेली असतानाच आता जितेंद्र पवार यानं फेसबुकवर स्टोरी टाकत मला शोधणाऱ्याला 1 लाख रुपये बक्षीस, Ambernath शहराला एकच भीती, टायगर भाईचे नंबरकारी किती असं आव्हान दिलंय. हे पोलिसांना खुलं आव्हान मानलं जात असून पोलीस त्याच्यापर्यंत कधी पोहोचतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.